परंतु काँग्रेसचे नेते आरोप करतायत की त्यांच्या संकल्पपत्रामध्ये OBC साठी ठोस अशी काही तरतूद नाही.
असं आहे की या संकल्पपत्रामध्ये समाजातला कोणीच सुटला नाही आणि काँग्रेसवाल्यांना ओबीसीवर बोलण्याचे अधिकारच नाही आहे, कारण देशामध्ये आणि राज्यामध्ये ओबीसीचं कल्याण हे केवळ भारतीय जनता पक्षाच्या आणि एनडीएच्या सरकारने केलं आहे. इतके वर्ष खरं म्हणजे कालेलकरांच्या वेळी हे सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर अनेक वेळा सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाकरता OBC आयोग तयार केला पाहिजे, त्याला संवैधानिक दर्जा दिला पाहिजे. परंतु काँग्रेसच्या सरकारने 70 वर्ष OBC आरक्षणाकरता संवैधानिक आयोग तयार केला नाही. तो आयोग नरेंद्र मोदीजींनी तयार केला. आज भारताच्या स्वातंत्र्यानंतर जेवढी सरकारं झाली त्या सगळ्या सरकारांमध्ये सगळ्यात जास्त OBC मंत्री मोदीजींच्या सरकारमध्ये आहे आणि मोदीजींच्या सरकारमध्ये 60% मंत्री हे OBC, ST आणि SC आहे, जो आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे. महाराष्ट्रामध्ये देखील स्वतंत्र OBC मंत्रालय मी मुख्यमंत्री असताना तयार झालं आणि आतापर्यंत OBC हिताचे 30 निर्णय झाले आहेत. त्यातले 23 निर्णय मी मुख्यमंत्री असताना झाले आणि उरलेले निर्णय हे आता शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना झाले आहेत. त्यामुळे काँग्रेसला ओबीसींवर बोलायचा अधिकार नाही. काँग्रेसने ओबीसींचा वोट बँक सारखा वापर केला.
विपक्ष के दो प्रमुख टीकाएं और आरोप है, एक तो संवैधानिक संस्थाओं का दुरुपयोग और साथ ही भाजपा को उन्होंने वॉशिंग मशीन की उपमा दी. क्या?
<clears throat> देखिए, ये सारी चीजें वो बोलते रहते हैं, लेकिन दुनिया जानती है, पारदर्शी प्रामाणिकता के साथ देश में किसी ने काम किया होगा तो नरेंद्र मोदी जी ने किया.
एक प्रचार ऐसा भी किया जा रहा है.
घोषणापत्रात तुम्ही म्हटलंय की 80 कोटी लोकांना मोफत धान्य देणार आणि खालती उल्लेख केला की शेतकऱ्याची MSP वाढवणार. 80 कोटी लोकांना आपण जर फुकट धान्य देणार असू, MSP कसं वाढेल? हे गणित कसं होणार आहे?
असं आहे, हा गरीब कल्याणाचा अजेंडा आहे. लोककल्याणकारी अशा प्रकारचे राज्य आहे.